तुम्ही जर नंबर हा कंटिन्यू तुमच्या हातावर लिहिताय तर तो नंबर तुमच्यासाठी कार्य करेल. तुमचे कुठेही फसलेले पैसे असतील ते पैसे रिटर्न येतील. तुमचा व्यवसाय चालत नाहीये, व्यवसाय चालायला लागेल. तुमची इन्क्रीमेंट होत नाहीये, इन्क्रीमेंट होईल. तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये अक्षरशः प्रॉफिट होईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्यासाठी आज मी एक अँजल नंबर आणलेला आहे. हा अँजल नंबर तुम्हाला दहा मिनिटांमध्ये पैसे देईल. तुम्ही हा नंबर जर तुमच्या हाताच्या डाव्या साईडला लिहिताय तर बघा, निश्चितच तुमच्याकडे दहा दिशांनी पैसा यायला सुरुवात होईल. अचानक तुम्हाला पैसा मिळेल. आयुष्यामध्ये कधीही पैसा कमी पडणार नाहीये, एवढा पॉवरफुल नंबर मी तुमच्याशी आणलेला आहे. हा नंबर अगदी ग्रहांशी कनेक्ट आहे. हा नंबर देवी देवतांशी कनेक्ट आहे. याच्यामुळे काय होईल की हे नंबर तुम्ही लिहिताय आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर वापरताय तर निश्चितच जे ग्रहांचे असणारे नंबर आहेत किंवा देवी देवतांशी असणारे जे नंबर आहेत ते ऍक्टिव्हेट होतील आणि ते ऍक्टिव्हेट झाल्यानंतर ते तुमच्यासाठी कार्य करतील. तुम्ही पाचालच हे युनिव्हर्सल नंबर तुमच्यासाठी काय कार्य करतील, तुम्हाला छान छान नक्कीच अनुभव देतील. मी तुम्हाला सांगेन, प्रामाणिकपणे सांगेन, अंकशास्त्र, संख्याशास्त्र हे आपल्या पुरातन संस्कृतीमधलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर तुमचा विश्वास असेल तर हा उपाय करा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी आता व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल, कारण इथं कुणालाही जबरदस्ती उपाय करण्यासाठी सांगितलं जात नाहीये. ज्याच्या मनाला पटेल त्यानेच करा, ज्याला नाही पटत त्यांना आपला रस्ता धरा. तर आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन कोणी असेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. तर आता एक दिव्य नंबर देणार आहे. हा नंबर आपल्याला रोज हातावर डाव्या साईडला लिहायचा आहे. तुम्ही ग्रीन पेन किंवा ब्ल्यू कलरचा पेन, निळा किंवा हिरव्या कलरच्या पेनाने तो नंबर लिहायचा आहे. जर तो पुसट चालला तर निश्चितच त्याच्यावर तुम्हाला गिरवायचंय. तुम्ही जर नंबर हा कंटिन्यू तुमच्या हातावर लिहिताय तर तो नंबर तुमच्यासाठी कार्य करेल. तुमचे कुठेही फसलेले पैसे असतील ते पैसे रिटर्न येतील. तुमचा व्यवसाय चालत नाहीये, व्यवसाय चालायला लागेल. तुमची इन्क्रीमेंट होत नाहीये, इन्क्रीमेंट होईल. तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये अक्षरशः प्रॉफिट होईल. तुम्ही काही उद्योग करताय त्याच्यामध्ये सगळीकडे तुम्हाला प्रॉफिट होईल. हा नंबर तुमचं अख्खं आयुष्य बदलून टाकेल. तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे याच्यामध्ये. काय उपाय करायचा आहे तर एक ग्लासभर पाणी घ्यायचंय, काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचंय. पाण्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायचंय. बघितल्यानंतर तो नंबर तुम्हाला कंटिन्यू पाण्यात पाहून बोलायचा आहे, चॅट करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस तरी तो नंबर तुम्ही बोला. हा नंबर फक्त तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरून पहा. येणारे अनुभव नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्सला टाका. तर आता नंबर सांगतो, सगळ्यांनी नंबर लिहून घ्या. नंबर थोडासा मोठा आहे, युनिव्हर्सल नंबर आहे आणि तो तुमच्यासाठी कार्य करेल. Three seven four six eight five eight one two, तीन सात चार सहा आठ पाच आठ एक दोन.